नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मराठवाडा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, उन्हाळा चालू झाला की सगळ्या आपल्या मैत्रिणींची गडबड आणि लगबग चालू असते ती म्हणजे उन्हाळी कामं बनवण्याची, आणि त्यामध्ये पहिला पदार्थ येतो तो म्हणजे सांडगे. तर आज त्याच पदार्थाने आपण उन्हाळी कामाची सुरुवात करत आहोत. त्यासाठी मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर सांडगे बनवत असताना फार जणाला म्हणजे डाळीचं प्रमाण कोणत्या किती वापरावं हे लक्षात येत नाही किंवा मग खमंग असे सांडगे बनत नाहीत. तर सांडगे जर बघायला गेले बनवायला तर ते खमंग बनले ना तरच ती भाजी सुद्धा छान लागते आणि सांडगे सुद्धा खायला छान लागतात. तर कोणत्या डाळीचं किती प्रमाण घ्यायचं आहे किंवा मग पीठ कसं मळायचं आहे किंवा मग पीठ बारीक करत असताना कितपत ते जाडसर ठेवायचं आहे, या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सुद्धा उन्हाळी कामाची सुरुवात करत असताना सांडगे मात्र आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने बनवा. तर चला मग लगेच आपण recipe ला सुरुवात करूया.
मराठवाडा किचनमध्ये जे आपण आज सांडगे बनवत आहोत ते मिश्र डाळीचे बनवत आहोत. त्यासाठी इथं मी मटकीची डाळ, हरभरा डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला या मी तिन्ही पण डाळी व्यवस्थित स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत. मिश्र डाळीचे सांडगे हे खाण्यासाठी सुद्धा खमंग लागतात. जर तुम्हाला एकाच कुठल्याही डाळीचे सांडगे बनवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही तिन्ही डाळी न वापरता म्हणजे एकच डाळ वापरून सुद्धा बनवू शकता. तर इथं बघा, आता एका सुती कपड्यावरती मी या डाळी टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याला ज्या जर तुम्ही विकत डाळी जर आणलेल्या असतील तर त्याला पावडर म्हणजे त्यावरती फार काळ टिकण्यासाठी लावलेली असती. तर या पद्धतीनं जर थोडासा ओलसर कपडा करून घेतला तर या पद्धतीनं जर पुसून घ्यायची, त्यामुळे पूर्ण डाळीची जी पावडर असते ती पूर्ण साईडला निघते. आणि चाळण्यानं सुद्धा सुरुवातीला ही डाळ आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर मी अगोदरच स्वच्छ करून म्हणजे निवडून ठेवलेली डाळ ही होती आणि परत एक सुती कपडा घेतलेला आहे आणि त्याने व्यवस्थित अशा पद्धतीनं चाळून घेतलेली आहे. मिक्स डाळीचे सांडगे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खाण्यासाठी तर खमंग लागतातच, तुम्ही नुसते सुद्धा फ्राय करून खाऊ शकता किंवा मग भाजीसुद्धा बनवताना अतिशय याची मिश्र डाळी यामध्ये सगळ्या असल्यामुळे टेस्ट अशी लागते. बघा, भरपूर प्रमाणात इथं याला धूळ अशी म्हणजे साईडला निघालेली आहे. तर मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तर तुम्ही ट्राय करत जा. इथं पूर्ण आपली सगळी स्वच्छ करून डाळ ही तयार झालेली आहे. तर आता आपल्याला सगळ्या सांडगे खमंग होण्याचं कारण म्हणजे या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर कधी डाळ भाजून सांडगे बनवले नसतील तर यावेळेस मात्र आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा तुम्ही जे नेहमी सांडगे बनवता त्यापेक्षा काहीतरी नवीन आणि काहीतरी वेगळं नक्कीच लागेल, एवढी खात्री तर मी देऊ शकते. आता एक 5 मिनिट व्यवस्थित आपल्याला या सगळ्या मंद आचेवर डाळी भाजून घ्यायच्या आहेत.
डाळी भाजत असताना जे तुम्ही कुठलं भांडं वापरताय ते थोडंसं जाडसर वापरा, त्यामुळं काय होतं म्हणजे व्यवस्थित डाळी भाजल्या जातात किंवा कुठलेही भाजणीचे पदार्थ भाजत असताना नेहमी भांडं हे जाडसरच घ्यायचं, त्यामुळं काय होतं पदार्थसुद्धा खमंग किंवा मग त्याला काळपट कलरसुद्धा येत नाही. इथं बघा आता पूर्ण डाळी आपल्या भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी धने आणि 1 वाटी आपण इथं जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि धनंसुद्धा आपल्याला मंद आचेवर परत एकदा 5 मिनिट व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता काही जण पीठ मळत असताना सुद्धा त्यामध्ये जिरं किंवा मग धना पावडर टाकून घेतात, पण असं टाकल्यामुळं जिरं आणि धनं त्यामध्ये भाजलं जातं आणि त्याचा एक जो खमंगपणा किंवा जो एक धण्याचा आणि जिरीचा फ्लेवर असतो तो मस्त त्या सांडग्याला बसतो आणि त्यामुळे सांडग्याची चव वाढते, खमंगपणा वाढतो. आता हे सगळं या पद्धतीनं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय मंद आचेवर भाजून घेतल्यामुळे याला कुठलाही काळपट म्हणजे कलर आलेला नाही आणि भाजलेलं तर खमंग असं आहे. मैत्रिणींनो, पदार्थ कुठलाही असू द्या, पण जर तो आपण व्यवस्थित बनवला तर नक्कीच तो पदार्थ फेल तर जात नाहीच, पण खाण्यासाठी सुद्धा टेस्टी बनतो आणि खमंगपणा त्या पदार्थामध्ये निर्माण होतो. तर या पद्धतीनं इथं बघा पूर्ण आपल्या डाळी खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर या आता आपल्याला एका सुती कपड्यावरती काढून घ्यायच्या आहेत. जर आपण कढईमध्ये म्हणा किंवा मग ताटामध्ये जर काढून ठेवल्या तर थोडासा म्हणजे असं ओलसर झाल्यासारख्या होतात उष्णतेमुळे. त्यामुळं काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा आणि त्यावरती या डाळी फॅनच्या खाली म्हणा किंवा मग हवेला व्यवस्थित अशा पसरून घ्यायच्या. त्यामुळं काय होतं, पटकन अशी ही डाळ थंड होते आणि दळून घेत असताना अगदी थंड दळून घ्यायची आहे ही डाळ. तर इथं मी एक छोटा आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुमची जर डाळ जास्त असेल तर तुम्ही गिरणीवरती ही डाळ दळून आणू शकताय किंवा पूर्वतयारी म्हणून अगोदरसुद्धा ही तयारी सगळी करून घेऊ शकताय. हे पीठ एक 2-3 महिने आरामात राहतं. आणखीन आपण डाळी भाजून घेतल्यामुळं तर फार काळ टिकतं. हे पीठ तुम्ही थालीपीठ बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकताय, मग किंवा मग ज्या पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या आपण वड्या बनवत असतो त्यासाठी सुद्धा वापरू शकताय. तर इथं मी या पद्धतीनं हे पीठ बारीक करून घेतलेलं आहे. पीठ बारीक करत असताना अगदी जाडसरही नाही आणि अगदी बारीकसरही नाही, ज्या पद्धतीनं आपण थापीवडीचं पीठ बनवून घेतो त्या पद्धतीनं हे पीठ बनवून घ्या. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे, 1 चमचा म्हणजे बेडगी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि आपलं रेग्युलर भाज्याचं म्हणजे लाल तिखट असतं ते 1 चमचा टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेली आहे मीठ आणि एक 4 चमचे आपण इथं अद्रक आणि जे लसण आहे त्याची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ती आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे.
तर आता बघा सगळं आपल्याला सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता व्यवस्थित असं हे पीठ त्याला सगळे मसाले, कोथिंबीर, जे अद्रक आणि लसणाची पेस्ट होती ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी याला लावून घ्यायची आहे आणि नंतर थोडं थोडंसं पाणी करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोणतीही मळणीची पीठं मळत असताना नेहमी थोडं थोडंसं पाणी करतच ते पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कसं आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो आणि हवं तसं आपल्याला पिठाचा गोळा मळता येतो. तर इथे बघा आता थोडं थोडंसं पाणी करत अगदी घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर इथं बघा पीठ मी मळून झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे अगदी बारीकसुद्धा हे पीठ नाही, थोडंसं आपण जाडसर ठेवलेलं आहे, त्यामुळे सांडगेसुद्धा अगदी चिकट होत नाहीत आणि लवकर शिजवताना सुद्धा भाजीमध्ये तो शिजला वाफलला जातो आणि फ्रायसुद्धा केल्यानंतर खाण्यासाठी सुद्धा खमंग असे लागतात. तर बघा पीठ आपलं इथं म्हणजे एक 10 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर 1-1.5 ताससुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी एक अर्धा तास आपण हे पीठ भिजत ठेवलं होतं, तर पूर्ण आता हे पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे सांडगे बनवण्यासाठी. तर आता याला आपल्याला जास्तसुद्धा पाण्याचा हात न लावता हे आपल्याला सांडगे तोडता येतात. तर फार जणी मैत्रिणींचे सांडगे बनवल्यानंतर असे पांढरे पडतात. तर पांढरे पडण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण सांडगे तोडत असतो त्यावेळेस काय करतो, जास्त पाण्याचा वापर करतो, म्हणजे जास्त पाणी लावून आपण सांडगे तोडतो, त्यामुळं काय होतं मग सांडग्याचा आपण पीठ मळताना तर छान असा कलर असतो, पण ज्यावेळेस सांडगे तोडतो किंवा मग वाळून झाल्यानंतर त्याचा पांढरा काहीसा कलर बदलतो. तर तेच कारण आहे म्हणजे जास्त आपण पाणी लावल्यामुळे सांडग्याचा पांढरासा कलर बदलतो. तर इथे मी एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे सांडगे आपण आता तोडून घेणार आहोत या पद्धतीनं, किंवा तुम्ही उन्हामध्ये एखादा सुती कपडा टाकून त्यावरती सुद्धा हे सांडगे तोडून घेऊ शकताय किंवा मग घरामध्येच फॅनच्या हवेला या पद्धतीनं तोडून तुम्ही उन्हामध्ये सुद्धा या डिश ठेवू शकताय नेऊन. तर या पद्धतीनं आता पूर्ण आपले सांडगे तयार झालेले आहेत. तर आता आपण 1-2 दिवस याला कडक असे उन्हामध्ये वाळून घेणार आहोत. सांडगे हे कडक उन्हामध्येच वाळून घ्यायचे, त्यामुळे 1-1.5 वर्ष तर आरामात टिकतात. इथे बघा पूर्ण माझे सांडगे म्हणजे वाळून तयार झालेले आहेत. तर तयार झालेले सांडगे मी एका सुती कपड्यावरती टाकून ठेवलेले आहेत. तर आता इथं मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तयार झालेले सांडगे आता तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा मग आपल्या उन्हाळी कामाचे डब्बे किंवा भरण्या किंवा मग कंटेनर हे ठरलेले असतात, त्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. उन्हाळी वाळवण हे नेहमी बनवत असताना त्याला चांगलं कडकडीतच ऊन द्यावं, त्यामुळं काय होतं ते फार काळ टिकतं, त्याला अजिबात जाळीसुद्धा लागत नाही. तर इथं मी काचेचे एक कंटेनर घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे तयार झालेले सांडगे काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय छान असा आलेला आहे आणि खमंगपणा तर अतिशय छान असा याला निर्माण झालेला आहे. तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकताय. तर नक्की मैत्रिणींनो यावेळेस उन्हाळ कामाची सुरुवात करत असताना सांडगे जर तुम्ही बनवत आहात तर आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने बनवा. तुम्ही जे सांडगे बनवता त्यापेक्षा काहीतरी नवीन म्हणजे बदल तुम्हाला नक्कीच जाणवेल. चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन आणि भन्नाट.